विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. Daily current affairs यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. महत्त्वपूर्ण चालू घडामोडी. प्रश्न क्रमांक 1, स्केचर कंपनीने खालीलपैकी कोणाला ब्रँड अँबॅसेडर म्हणून साईन केले? राईट आन्सर आहे ऑप्शन बी, मोहम्मद सिराज. प्रश्न 2, 2025मध्ये DRC कांगोमध्ये इबोलाचा एक नवीन उद्रेक झाला आहे, तर तो काय आहे? तर हा देखील विद्यार्थी मित्रांनो व्हायरस आहे. यानंतर प्रश्न 3, फ्लेमिंगो क्षेपणास्त्र हे क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केलं आहे? तर देश आहे युक्रेन. लक्षात घ्या, F-5 flamingo क्षेपणास्त्र हे लांब पल्ल्याचे क्रूज क्षेपणास्त्र आहे. ते युक्रेनच्या फायर पॉईंट संरक्षण कंपनीने विकसित केले. 3000 किलोमीटरच्या दाव्यानुसार मारक क्षमता आहे 1150 किलोग्रॅम वॉरहेड आणि जास्तीत जास्त 6000 किलोग्रॅम टेक ऑफ वजन असलेलं हे क्षेपणास्त्र त्यांनी विकसित केलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राज्यातील सर्व शिक्षकांसाठी कॅशलेस वैद्यकीय उपचारांची घोषणा केली? तर ती केली आहे उत्तर प्रदेश राज्य सरकारने. तर लक्षात घ्या, या सुविधेमध्ये प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक आणि अनुदानित शाळा आणि महाविद्यालयांमधील शिक्षक असेल, तसेच शिक्षामित्र, प्रशिक्षक आणि स्वयंपाकी यांचा देखील यामध्ये समावेश करण्यात आला आहे. पुढील प्रश्न, सागरमाथा मैत्री लष्करी युद्ध सराव कोणत्या देशामध्ये आयोजित केला जात असतो? तर तो आयोजित केला जातो चीन आणि नेपाळमध्ये. ही जी आवृत्ती आहे ती आहे 5वी आवृत्ती. ठिकाण आहे काठमांडू. तारीख काय आहे? तर 7 सप्टेंबर, 10 दिवसांकरिता असेल. पहिली आवृत्ती एप्रिल 2017 काठमांडू या ठिकाणी सुरुवात झाली. पुढील प्रश्न, अलीकडेच ऑपरेशन गद्दर कोणत्या ठिकाणी राबवण्यात आलं आहे? तर ऑपरेशन गुदर हे विद्यार्थी मित्रांनो जम्मू आणि काश्मीरमध्ये राबवण्यात आलं. लक्षात घ्या, ऑपरेशन गुद्दर अंतर्गत जम्मू काश्मीरमधील कुलगाम येथील गुड्डर जंगलात शोध मोहिमेदरम्यान दहशतवाद्यांनी सुरक्षा दलांवर गोळीबार केल्यानंतर चकमक झाली. कुलगाम जिल्ह्यात जम्मू काश्मीर पोलीस, लष्कर आणि CRPFने सुरू केलेले दहशतवादविरोधी हे ऑपरेशन आहे. गुड्डर वन क्षेत्रावरून हे नाव या ठिकाणी देण्यात आलं आहे. पुढील प्रश्न, आशियाई कप 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला? योग्य उत्तर आहे UAE. ही जी आवृत्ती आहे ती आहे 17वी. दिनांक आहे 9 ते 28 सप्टेंबर, 20 दिवसांकरिता. ठिकाण आहे संयुक्त अरब अमिराती. पहिला सामना आहे अफगाणिस्तान विरुद्ध हाँगकाँग. भारताचा पहिला सामना 10 सप्टेंबरला होता आणि भारताने तो सामना जिंकला आहे. भारताचा पहिला सामना UAE विरुद्ध आहे आणि भारताने 9 विकेटने तो सामना जिंकला. भारताचा कर्णधार आहे सूर्यकुमार यादव आणि ही जी स्पर्धा आहे ती भारताने 8 वेळेस जिंकली आहेत. सर्वात यशस्वी टीम ही भारताची आहे.
पुढील प्रश्न, स्वच्छ वायू सर्वेक्षणात कोणते शहर अव्वल स्थानी आहे? तर ते जे शहर आहे ते आहे अमरावती. पुढील प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय वन शहीद दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर हा जो दिवस आहे तो 11 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येतो. हा दिवस वन्यजीव आणि जंगलांच्या संरक्षणासाठी स्वतःच्या प्राणांचे बलिदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे. पुढील प्रश्न, भारताचे नवीन झालेले उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांना एकूण किती मते पडली? तर लक्षात घ्या, यांना एकूण 452 मते पडली आहेत. एकूण मतदार होते 767, झालेले मतदान आहे 752. राधाकृष्ण यांना मिळालेली मते आहेत 452, सुदर्शन रेड्डी यांना मिळालेली मते आहेत 300, अपात्र मते आहेत 15 आणि टपालाद्वारे एक मत या ठिकाणी प्राप्त झालं आहे. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न, प्रधानमंत्री आवास योजना अर्बन अंतर्गत अंगीकार 2025 मोहीम कोणी सुरू केली? अमित शहा, मनोहरलाल, नरेंद्र मोदी की राजनाथ सिंग? हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो कालच्या current affairs व्हिडिओमधील आहे. तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ बघा, प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. या प्रश्नाचं राईट आन्सर आपण रात्री 10 वाजता देणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जर आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून current affairs अपडेट हवे असेल तर हा QR code scan करा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. Thank you.